शाहूपुरीतील कुख्यात गब्बर टोळीवर मोका. शहर उपनगरात दहशत माजवणाऱ्या आणि खुनाचा प्रयत्न, खंडणी वसुली, जबरी चोरी, अपहरण, दरोड्यासह गंभीर गुन्ह्यांचे पोलीस दप्तरी रेकॉर्ड असलेल्या शाहूपुरी येथील कुख्यात गब्बर टोळीचा म्होरक्या आदित्य उर्फ गब्बर अमर सूर्यवंशी याच्यासह सात जणांवर मोका अंतर्गत कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. टोळी विरोधात प्रस्तावाला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी शुक्रवारी मंजुरी दिली. टोळीतील सहा साथीदारांच्या विशेष पथकाने तातडीने मुसक्या आवळल्या. म्होरक्या आदित्य उर्फ गब्बर सूर्यवंशी, राहणार नागाळा पार्क, कोल्हापूर. अनिकेत अमर सूर्यवंशी, केव्हीज पार्क, नागाळा पार्क. तुषार सिद्धू कुमटे, शाहू कॉलेज समोर, सदर बाजार, कोल्हापूर. सुजल युवराज ढेरे, न्यू पॅलेस, पाटीलमळा, कोल्हापूर. ओमकार कुमार समुद्रे, सदर बाजार, विचारेमाळ, कोल्हापूर. प्रतीक विजय नागावकर, सदर बाजार, कोल्हापूर अशी मोका अंतर्गत कारवाई झालेल्यांची नावे आहेत. याशिवाय एका अल्पवयीन संशयितावरही कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. कावळा नाका परिसरातील श्रीनाथ गंगाराम कुचकोरवी, वय अठ्ठावीस, याच्यावर बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी नागाळा पार्क येथील महाविद्यालयाजवळ धारदार तलवारीने जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न केला होता. दमदाटी, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकीही दिली. कुचकोरवी यांच्या फिर्यादीनुसार शाहूपुरी पोलिसांनी टोळीला गजाआड करून मोका अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे दाखल केला होता. या टोळी विरुद्ध खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, फौजदारी पात्र न्यासभंग, प्राणघातक शस्त्रांसह सार्वजनिक ठिकाणी गर्दी, मारामारी, विनयभंग, अवैध जुगार आदी एकवीस गुन्ह्यांचे रेकॉर्ड असल्याचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितले.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.